बडनेरा शहरात मनपा अतिक्रमण स्वच्छता विभाग वतीने मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांच्या नेतृत्वात स्वच्छता ड्राईव्ह मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत बडनेरा शहरात अनेक ठिकाणी अतिक्रमण कारवाई करण्यात आली. यासोबतच सफाई अपनाओ बीमारी भगाओ हा संदेशही देण्यात आला.
महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांच्या हस्ते अलमासनगर जुनी वस्ती बडनेरा येथे स्वच्छता ड्राईव्ह मोहीमचा शुभारंभ करण्यात आला. सोबतच महानगरपालिकेतर्फे सफाई अपनाओ बिमारी भगाओ संदेश देऊन विशेष स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. बडनेरा शहरातील पशु जप्त करून पशुधारकांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. महानगरपालिका दक्षिण झोन क्रमांक 4 अंतर्गत अलमासनगर जुनी वस्ती बडनेरा शहरात 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता स्वच्छता ड्राईव्ह मोहीमला सुरुवात करण्यात आली. अलमासनगर ते सोमवार बाजार परिसरात स्वच्छता ड्राईव्ह मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेत महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांसह शहरातील स्वच्छता प्रेमी नागरिक, ज्येष्ठ नागरिक, इतर कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून विविध ठिकाणच्या संपूर्ण परिसरात साफसफाई करून कचरा उचलून घेतला आहे. नागरिकांनी सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानात स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवून मनपा प्रशासनास तसेच अमरावती शहर स्वच्छता व सुंदर करण्यास सहकार्य करण्याचे आवाहन महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी केले आहे.
जो भी नाली पे जिन्होंने अतिक्रमण करा है और जहाँ भी नाली पैक है जिसकी वजह से कि गंदगी हो रही है, तो जहाँ तक जब तक हमारा मतलब पूरा काम होता नहीं है तब तक कार्रवाई शुरू
और मैडम, हमने देखा कि प्रभाग 22 के अंदर जो साफ सफाई होती है, इसका अधिकांश कचरा कंपोस्ट डिपो को डालने के बजाय कहीं और डाला जाता है। अभी एक रजानगर साइड में भी कचरा फेंका जा रहा है और सफाई के उधर विशेष तौर से ध्यान देना चाहिए, मतलब हमें ऐसा कहना है।
अभी तो हमारे हम प्लानिंग तो उसी तरह से कर रहे हैं कि हर जगह की सफाई हो और परसों से हमारा अभियान शुरू हो गया। वैसे तो हमने स्पेशल अभियान शुरू करा और हम यही देख रहे हैं कि जिधर ज़्यादा गंदगी है वहाँ ज़्यादा फोर्स लगा के साफ सफाई कर रहे हैं। और जो भी आप बोल रहे हैं कचरा डंप होता है तो यहाँ मतलब वो कचरा डंप करने के लिए जगह ही नहीं है और एक डंप करके वो हम वहाँ से उठा के लेके जाते हैं। लेकिन थोड़ा सा डिले हो रहा था, लेकिन अभी उसके बाद जल्दी से
बंद करो।
हे अभियान आपण आहे तोपर्यंत सुरू राहील की याच्यानंतर आपण गेल्यानंतर आपण असे निर्देश दिसाल तुमच्या अधिकाऱ्यांना?
मी गेल्यानंतर म्हणजे कुठून?
आपण तुम्ही बदलून गेल्यानंतर.
हां, तर तेव्हा तर मी काय सांगू शकणार आहे. आणि मला तर वाटतं सगळे कर्मचारी अधिकारी आहेत, सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, सगळे काम करतात, त्यांच्यासोबत काम करणार असेल तर त्यांना वाटते की आपले वरिष्ठ आपल्यासोबत आहेत तर ते काम करतात आणि सगळेच काम करतील, नक्कीच करतील.
आपण वारंवार कारवाई करत आहात तरी सुद्धा काही फरक पडतात, जास्त फरक पडताना दिसत नाही. याच्यावर आपल्या उपाययोजना काय राहतील आणि आपल्या नागरिकांना काय संदेश राहील?
ही तर आता सुरुवात आहे. एवढी मोठी महानगरपालिका आहे तुमची, जवळपास 10 लाख लोकसंख्या आहे आणि आम्ही 2 दिवस झाली सुरुवात केली, त्याच्यामुळे तेवढा काही तुम्हाला इफेक्ट दिसणार नाही. परंतु आम्हाला लोकांना जो संदेश द्यायचा आहे की सगळ्यांनी स्वच्छता ठेवायची आहे, कचरा जो आहे तुम्ही वेळोवेळी जमा करा आणि आमच्या कचरा गाड्यांमध्ये द्या, इतरत्र कचरा टाकू नका. आणि ज्यांनी कोणी नाल्या बंद केला तर इथे बघते तुम्ही, त्या लोकांनी माती टाकून, एवढी माती आहे इथे, म्हणजे कचरा काहीच नाही, माती टाकून नाली बंद केली आणि त्याच्यामुळे लोकांनी स्वतः ती अस्वच्छता जास्त प्रमाणामध्ये निर्माण केली आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार आहोत. आमचा पण दोष आहे त्याच्यामध्ये मनपाचं की आम्ही मागे पडलो, आम्ही काही केलं नाही आता. पण लोकांना हेच आव्हान आहे की जितक्या चांगल्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही लोक स्वच्छता कमी करू शकत असाल तर आम्ही ती लवकरात लवकर ती स्वच्छता करू. आणि आपण, तुम्ही आणि आम्ही म्हणजे मनपा आणि नागरिक दोघांनी जर ठरवलं तरच आपलं शहर स्वच्छ होऊ शकतं आणि लोकांनी तसं आम्हाला प्रतिसाद द्यावा एवढीच अपेक्षा आहे.
पण मॅडम, जसं मनपा प्रशासन साफसफाईच्या बाबतीत ठेकेदार लोक चालवतात असा संकल्पना नागरिकांची झालेली आहे, त्यावर ठेकेदारांविषयी आपलं काय मत आहे?
ते ठेकेदार आता ठेके तर द्यावेच लागतात ना, इतक्या वर्षांपासून आपण नाली किंवा बाकी स्वच्छतेचा ठेका देतो आणि ठेकेदार स्वच्छता करत नसते, पण आता तर करताना आपल्याला दिसत आहे आणि मी तर करवून घेईन त्यांच्याकडे.
अनेक परिसर असे आहे बडनेरा शहरातले की त्या ठिकाणी गाड्या जात नाही, गेल्या तर त्या ठिकाणी एकच ड्रायव्हर राहतो त्या गाडीमध्ये, म्हणजे एखादी महिला जर त्या गाडीमध्ये कचरा टाकायचा असते, अनेक महिला पडलेल्या आहेत कचरा टाकता टाकता, पावसाळ्याचे दिवस आहे, पण तो ड्रायव्हर त्या गाडीतून निघत नाही किंवा हातभारही लावत नाही, पण त्यावर तुमचे काय उपाययोजना आहे?
नाही, अशी कोणती घटना जर घडली तर माझ्या लक्षात जर आणून दिली तर आपण त्यांच्यावर कारवाई करू. असं नाही करायला पाहिजे कोणी.
और मैडम, अभी हमने देखा है कि प्रिंट मीडिया हो, सोशल मीडिया हो, इलेक्ट्रॉनिक मीडिया हो, जिसके अंदर देखो तो अभी माधुरी मडावी मैडम में छाई हुई है। और मैं पूछना चाहता हूँ आपसे, कोई पॉलिटिक्स प्रेशर आप पे, बहुत से ठेके देखे हैं हमने कि जो पॉलिटिशियन है उनके लोग उसमें इन्वॉल्वमेंट है, ऐसे अफवाह उड़ी है, ऐसे मुद्दे उठे हैं, उसके बारे में क्या बोलेंगे आप?
नहीं, अफवाह के बारे में तो मैं कुछ नहीं बोलूँगी, लेकिन मेरे कार्रवाई में कोई भी यहाँ के जितने भी है पॉलिटिशियन, जब भी जिस पर किसी ने भी आज तक मुझे कोई फोन करके बोला नहीं कि ये करो मत किया, ऐसे तो
या सर्वावर मात करून आपण आपली दबंगशाही सुरू ठेवत आहात, याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळते?
प्रेरणा माझं काम आहे ते मला करायचं आहे. जसं काम आहे ज्या भागामध्ये जसं काम आहे त्याच्यानुसार प्लॅनिंग करून आम्ही ते काम करतो. आणि नेहमी म्हणजे रस्त्यावर जाऊनच काम करायला मला समजतं. ॲक्च्युअली केबिनमध्ये बसून मला काम समजत नाही आणि म्हणून मी साईटवर सोबत येते सगळ्यांना.
या होत्या अमरावती महानगरपालिकेच्या उपायुक्त माधुरी मडावी. जेव्हापासून या अमरावती महानगरपालिकेत उपायुक्त पदावर रुजू झाल्या, त्यांनी एक दबंगशाही सुरू केली आहे आणि ती म्हणजे फक्त स्वच्छता आणि स्वच्छतेसंदर्भात त्यांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत आणि येथील जे सफाई कामगार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना सुद्धा धारेवर धरलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना घेऊन ते स्वतः झिरो ग्राउंडवर येऊन पाहणी करतात आणि कामाची पाहणी पूर्ण केल्याशिवाय इथून जात नाहीत. आणि जोपर्यंत इथं ते आहेत तोपर्यंत मी स्वच्छतेसंदर्भात कठोर राहील आणि कठोर भूमिका घेत राहील असं सुद्धा त्यांनी सिटी न्यूज बोलताना म्हटलेलं आहे. बडनेरावरनं सिटी न्यूज करता मी मच्छिंद्र भटकर, बडनेरा, अमरावती.